तर आज आम्हाला शेतात फिरताना दिसलं एवढं मोठं बिळ. आता ते नेमकी सापाचं होतं की अजगराचं ते त्यालाच माहिती. तर मंडळी, आजचं जेवणाचं मेन्यू थोडंसं स्पेशल आहे आणि त्यामध्ये असणारे इडली आणि सांबार. त्यासाठी एका बाजूला डाळ शिजत होती आणि दुसऱ्या बाजूला सांबारसाठी तरी देखील तयार होत होती आणि ह्या बाजूला इडलीसाठी लागणारं मिक्सचर पण तयार होतं. आता फक्त देरी होती ती याला गॅसवरती चढवायची आणि पोटपूजा करायची. पण इथं माझ्या सुखाला आणि आनंदाला नजर लागायची देर नाही लागत. असं बोलून आम्ही निघालो शेतात जाण्यासाठी. प्लॅन मध्ये सरण चेंज करण्याचं कारण हे होतं की शेतात पेरणीसाठी ट्रॅक्टर आलाय. शेतात येऊन बघितलं तर पेरणीसाठी ट्रॅक्टर तर आलं होतं, पण त्याचा ड्रायव्हरच गायब होता. बाकीच्यांच्या शेतातून जमिनीतून सोनं चांदी निघत असेल, पण आमच्या शेताची ना बातच वेगळी. दरवेळेस इथून हे दगड निघतात. आता ट्रॅक्टरचा ड्रायव्हर येईपर्यंत माल फेकायचे होते दगड, त्यासाठी घेतलं गमीला आणि केली सुरुवात. पण त्यात पण या दगडांखालच्या लाल मुंग्यांसोबत आमना सामना झाला. तेवढ्यात बघितलं की शेतात एवढ्या मोठ्या बिळाचा आविष्कार झालाय. आता त्या बिळाचा आविष्कार करणारा कोण होता ते तर नाही माहिती, पण त्या बिळाचा नायनाट करणारा मीच आहे. असं बोलून घेतले ते दगड आणि दिले दाबून त्या बिळात. आता त्या ट्रॅक्टरचा ड्रायव्हर तर यायचं नाव नव्हतं घेत, त्यामुळे मला चला मीच त्या ट्रॅक्टरचा हेवी ड्रायव्हर बनतो आणि करतो सुरुवात पेरायला. पण माझ्या या निर्णयावरती इंद्रदेवानी त्यांची नामंजुरी दिली आणि बघता बघता थोड्याच वेळात पावसाचं आगमन झालं.